अमरावतीतील जिल्हाधिकारी कार्यालयावर काँग्रेस पक्षाने जोरदार आंदोलन केले, ज्यामध्ये त्यांनी जनसुरक्षा कायदा रद्द करण्याची मागणी केली. काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे आणि नेत्या यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला, ज्यामध्ये लाखो नागरिकांनी एकत्र येऊन सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. काँग्रेसने जनसुरक्षा कायद्याला लोकशाहीला तडा देणारा ठरवले असून यामुळे विचार व्यक्त करण्याचा हक्क हिरवला जात असल्याचे यशोमतीताई ठाकूर म्हणाल्या. यशोमतीताई ठाकूर यांनी सरकारवर आरोप करताना नमूद केले, हा कायदा एक प्रकारची दडपशाही व हिटलरशाही आहे. आंदोलनात उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांनी महायुती सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
केलेलं आहे.
India is a socialist, secular, democratic republic of India. हा देश हा सेक्युलर देश आहे. सगळ्या विचारधारेला या ठिकाणी आपण इक्वल सन्मान देत असतो. राईट टू इक्वॅलिटी आर्टिकल फोर्टीनमध्ये त्या ठिकाणी दर्शवलेला आहे. राईट टू स्पीच त्या ठिकाणी कॉन्स्टिट्यूशनमध्ये दर्शवलेला आहे. मग आता तुम्ही विचार व्यक्त करण्याचा अधिकार जर हिरावून घेत असाल तर ही एक प्रकारची दडपशाही आहे, ही हिटलरशाही आहे. तुम्ही एकीकडे हा कायदा आणता आणि दुसरीकडे प्रवीण गायकवाड सारख्या बहुजनांचा विचार करणारा, संभाजी महाराजांच्या विचारांवर चालणाऱ्या माणसांवर त्या ठिकाणी तुमचा कार्यकर्ता काळीख फोततो. मग ह्याच्या यांच्यावर कायदा तुम्ही यांच्यावर कायदा सुव्यवस्था नाही ठेवू शकत. तुम्ही एकीकडे संभाजी ब्रिगेडच्या लोकांना अडवता आणि दुसरीकडे शिवधर्मवाले जे आहेत त्यांना तुम्ही नतमस्तक होता. काय चाललंय या देशामध्ये आणि काय चाललंय या राज्यामध्ये? अशा प्रकारची दादागिरी महाराष्ट्र अजिबात कधीही सहन करणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे फक्त, उद्या या ठिकाणी महाराष्ट्र रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या प्रकारे दादागिरी या महाराष्ट्रामध्ये, डेमोक्रेटिक इंडियामध्ये तुम्ही करू शकत नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे. हा कायदा रद्द झाला पाहिजे. हा लोकशाहीला तडा देणारा कायदा आहे आणि आम्ही हा कायदा खपवून घेऊ शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभागृहात.
ती पण त्यांची नरेटिव्ह फैलवण्याचं मोठं काम आणि मोठी गोष्ट भाजप करत असते. त्यांचीच नरेटिव्ह ते फैलवत आहेत. बोलूच देत नाही सभागृहामध्ये. विरोधी पक्ष देखील कुठे बनवू देत आहेत खालच्या. आता काल वरच्या हाऊसमधले विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी रिटायर्ड झालेले, त्यांना निरोप दिलेला आहेत. आज त्यांचं पत्रक गेलं पाहिजे. उद्या हाऊस संपायच्या आधी वरच्या हाऊसचा विरोधी पक्ष नेता त्या ठिकाणी नेमला गेला पाहिजे. ही हा नियम आहे. आम्ही पण नियम जाणतो, पण सगळे नियम बाजूला आणि आमची दादागिरी एकत्र एका ठिकाणी आणि तुम्ही कोणीच काही बोलायचं नाही, अशी भानगड आदरणीय देवेंद्र फडणवीस करतायत. त्यांची दादागिरी किती दिवस सहन करायची आहे बाबांनो? पक्ष फोडतायत, पक्ष तोडतायत, टेन शेड्यूलचा अपमान करतायत आणि त्या ठिकाणी सत्तेत बसतायत. मतं पण त्यांनी विकत घेतलेले आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही.
एक शेवटला प्रश्न, काल उद्धव ठाकरे.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं, शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं अ, आज हे अ, आंदोलन होतं आणि जे काही जनसुराज्य हा कायदा अ, नुकताच अंमलात आणला, जनसुरक्षा जनसुरक्षा कायद्यानंतर अगो- अगोदरच अनेक कायदे अस्तित्वात आहेत, पण हा कायदाच असा आहे की आज सामान्य माणसाचं जे अ, स्वातंत्र्य आहे ते हिरावून घेणारा हा कायदा आहे. आज जे काही लोकशाहीची खऱ्या अर्थानं दडपशाही चालू आहे ए, वरपासून तर खालपर्यंत, ही सातत्यानं भाजप सरकारमध्ये होत आहे आणि त्याचंच एक अ, उदाहरण म्हणजे हा अ, जन अ, सुरक्षा कायदा हा आहे. म्हणून तो कायदा रद्द झाला पाहिजे, या रद्द कायदा रद्द झाला पाहिजे, यासाठी आम्ही काँग्रेसच्या वतीने आंदोलन आहे.